कुशाल नवऱ्याला म्हणती या विहीर नावावं आपल्याच करा आणि त्यात आपल्याला घ्या आणि असं करा आणि तसं करा. अगं होऊ दे तर आधी विहीर पडू दे, पाणी लागू दे, काय तुम्हाला भिजवायला नको म्हणतोय काय? हा फ्रीज न्यायला कसा? अगं तुम्ही वागताय तसं म्हटल्यानंतर आम्ही वागणारच की. तुम्ही जरा गोड वागा, तुम्हाला आम्ही गोडच वागणार. आम्ही गोड वागून वागून चांगलं बघितलं, पण तुम्ही काय तुमचा कडूपणा सोडायला तयार नाही. मग आम्ही का बरं गोड व्हायचं तुमच्या संग सारखंच? हा म्हणजे आमचं घर जाऊन आम्ही कसं व्यापार करतो आणि तुम्हाला हाय नाही तेवढं सगळं देतो, म्हणजे तुमच्या मनाचं समाधानी होईल होय. हा कुशल बिचारी नवऱ्याला शिकवती म्हणते दूध घालायचं राहू द्या आणि ह्याव राहू द्या आणि त्याव राहू द्या आणि सगळं आयाक ते का गोट गट गट गुटती या. गं कशाला रामाधर्माच्या पारे उगं म्हणलं भांडणाला कार, कशाला हिला काय बोलावा. पण ही जर जास्तच तोंड घरात जाऊन मी वाटा वाटाच करती या. हा हे झालं का तेवढ्यानं भागलं का वाटा वाटा करून म्हणा. जरा भाऊ भाऊ एकत्र यायला लागली म्हणलं का हिच्या पोटात दुखतं कायमच, कायमच दुखतं. आता हिला हिर पाडायचं तर तिला निमा हिस्सा द्यायचा त्यात वी. काल हिर पाडायचं तर कॉकलेट चालू आणि तिथं जाऊन मध्ये बसती या. म्हणजे हिची दादागिरी, हिची दंडीलशाही, हिचा हमपणा, जिथं तिथं हिचाच दादागिरी वी. म्हणजे ही म्हणाल तसंच वी. अगं जरा आता तरी सुधर, सुधर जरा तरी. अजून पण काय डोक्यावर पाणी गेलं नाही, अजून पण सुधर म्हणतोय तुला. पाकच वाया गेलेले केस सारखं करू नकोस. जरा तरी माणसानं जनाला नाही मनाला लाजावा. आणि म्हणते मामा मी होती म्हणून गप बसली. काय गप बसली? माणसात जाऊन तिथं तंटका करतीयस. एवढी मोठी गडी माणसं आहे तिथं, तिथं जाऊन तंटा करतीयस तू. आणि मग मामा मामी होती म्हणून गप बसली म्हणून सांगतीयस अजून. एवढी तू सुतरा कायच वी आणि एवढी गप बसणारी आणि भेणारी. अगं तुला एवढी जर लोकाचं भ्या असतं, जरा लपून लाजून वागणारी नसतीस तर तू गेली असतीस का काल एवढ्या माणसात तिथं? ती कॉकरेटवाली आहे ती, मालकं आहे ती, अजून एक दोघं माणसं बघाय आलेली आहे ती, मामा आहेत. आणि मी पूजा करून आल्यानंतर ना तिथं गेली या तंडायला, जेसीबी चालू केले होते त्यांनी. म्हणजे आता हिनं बोलती एक आणि करती एक, मग कशाला लबाड बोलायचं ग? हा मी गेली नाही, मी काय केलं नाही, नवऱ्याला फुलवतीयच. तू आडवी यायची काय राहिलीच काय? नाहीतर मी हिर पडू देणार नाही, मी आडवी जाणार त्याला आणि ह्याच करणार नाही. हिरे जाऊन बस की तू तिथं का माड. ती म्हणते ती काय नाही भाऊ भाऊ की असती उन्याची वाट करी, तसं ह्या जावंच माझ्या झाले या भाऊ भाऊकीच म्हणायला लागेल की हिला बी आता. हा आजपर्यंत ऐकूनच होती ही, खरोखर दिसायला लागलं समोर, अनुभवायला लागलंय. लांबचं कोण नाही त्रास देत, पण ही आहे की घरातल्या घरातच त्रास देते या.
कशाला असावती असावती म्हणते ती, आपली असावती. कशाला असावती का बायानो? हे आपली आपलं वाईट चितायला वी. ती लोक बरी, रक्ताची नाती चांगली नव्हती, पण ती बाहेरची नाती ती का नाही ती जरा निभवतेली तरी, पण ही जवळची असते त्यांच्या कायम पोटात दुखतं, कायम आडपाया घालते ती. कधीच कंच काम चांगलं काढलंय, कधी ह्यांनी उत्साह आणि कधी ह्यांनी सपोर्ट केलाय असं कधीच नाही. नवऱ्यानं सपोर्ट केला का बायको आडपाय आणते ना, बायकोनं सपोर्ट केला का नवरा आडपाय. बायकोनं जर कधी सपोर्ट केलाच नाही हा. पण तिचा म्हणण्याचा उद्देश सांगते मी एक, कधी बी कंच बी चांगलं काम करायचं असू द्या, देवाला आडजुडं होऊन देवाला अगोदी पाणी धरलं एवढं मोठं, आता कसं तरी काहीतरी करून मामा म्हणलं नाही आता एवढं एकच पीक निघतं का, आता ह्याच्यावर पीक निघत नाही. विहिरी उताण्या पडल्या तळ्याखालच्या, तळ्याखालच्या असून पाणीच येत नाही विहिरीचं त्या तळ्याचं बांधकाम झाल्यापासून. काय काय फायदा काय आहे त्या विहिरींचा? सांद फोपाळ बंद पडलं त्या विहिरींचं. म्हणून काय तर डिसिजन घेतला करायचं धरायचं. मामा म्हणलं करा लागतं एक दोन पिकं निघली तर तेवढंच काय तर राहील त्यात करल. ह्यांना बी जनावर जित्राबाला होईल का? पाणी विहिरीतलं पाणी बसवून ठेवतोय का आम्ही? आ नाही ह्यांनी जर लयच आती असं हिनं केलं तर मग पुन्हा कशाला, पुन्हा आम्ही बी सावसुदीनेच वागू की, पुन्हा कशाला मग आम्ही तर हे करतोय. पर लागू दे तर की बाया, देवाच्या दयाने लागू दे आधी आम्हाला पाणी. का आधीच हिचा बोबाटन आधीच आटाय फुगाय चालू झाली ही. कधी कुठल्या गोष्टीला आडवी आली नाही असं होतंय का? आटणूक लगेच चालू करते. कंच चांगलं काम चालू केलं का, कंच बी असू द्या, किरकोळ कामापासून ती मोठ्या कामापर्यंत ती कधी पण आडवी झाली. घराचा असू द्या, बाथरूमचा असू द्या, कशाचं बी असू द्या, शेडचा असू द्या, कशाचं बी काम आलं तर ही आडवी चाली या. कधी हिनं चांगलं उल्हासानं करू दिलंय का? कधी काय करू दिलं हिनं? हा हे आता चांगलं आम्हाला नीट व्यवस्थितपणे पार पडू देणार आहे मी. मामा म्हणलं कमी जास्तीला काय लागलं तर मी देतो पैसे, माझं द्या 4-5 महिन्यानं माघारी. पण पाण्याचा अगोदर बघा, मूलभूत गरज आहे पाणी, अन्न, वस्त्र, निवारा. प्यायपुरतं पाणी आहे बोरला, आता पाणी नाही असं नाही, पण पिकाचं भागत नाही ना. ही पाऊस लागोपाठ लागला म्हणून एवढी मका चांगली आली आणि बाजरी तेवढी झाली तर बाजरी खाल्ली पाखरानं बाग. मका चांगली आली तर ह्याच्यावर डोळा, नवऱ्याला लावती कोयतं घेऊन जावा तोडायला, कचा कचा आणा तोडून म्हणती मका. अगं काढा येऊ दे, पिकाला येऊ दे, वाळलं कुळलं केंबाळ घ्या की पुन्हा. आमचं पाणी बिणी दिलेलं द्या कष्ट, आम्हाला 4 रुपये द्या त्याचं आणि घ्या तुम्हाला सगळंच केंबाळ घ्या. मका आमच्या शर्टापुरती आम्ही पोताभर ठेवतो, तुम्हाला मका बी घ्यायची असेल तर भरड्याला घ्या तुम्हाला थोडी मका, पण पैसे देऊन घ्यायचं. आम्ही पण आता दानशूरपणा बंद केला या, पैसे द्यायचं आमचं काय ते जगात असेल तसं आणि घ्यायचं.
तुम्हालाच काय कुठल्या माणसाचं मोल नाही, किंमत नाही, तर आम्ही का तुमची किंमत ठेवू? तुम्ही बी प्रत्येक ह्याची किंमत करता का नाही? आता तुम्ही आमची किंमतच करायची. आमचं काय मकाचं होईल तेवढं पैसे द्यायचं आणि जायचं तुम्हाला जित्राबाला घेऊन. का नको म्हणते का आम्हाला? लोकांना द्यायचं ते आम्ही घरातल्या घरात देऊ इथं. पण घरातली माणसं शान नाही ती, म्हणून ह्यांच्या वाटेला जा वाटत नाही आम्हाला. शानी नाही ती ही माणसं कधी बी. ही का नाही लोक धार्जिन माणसं आहे ती. लोकाला ती म्हणते की नाही वैऱ्याला यास देते, ती अशी माणसं आहे ती. घरातल्या घरात, घरातल्या घरात वाईट व्हायचं आणि वैऱ्याला यास द्यायचं. लोक फजिता बघाय मोकळी आहे ती. लगा चला चालली यांची भावाची भांडणं, जावा जावाची भांडणं, चला घेऊया आपण हात धुवून, चला आपण आणू ह्यांच्या ईर्षी म्हणते ते. पण ही ह्यासनी कळाय पाहिजे, कळाय पाहिजे. जाऊ तर नुसती अशी हमपण्यातच गड्यांच्या वरची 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 ताव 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 बोलती. हा, तोंड दिलं देवाने म्हणून कसं बी बोलायचं. अगं आपल्या परीनं आपण राहावा. हा, गड्यांची बराबरी करा जाती बोलायला. हा, ज्ञानाचं एवढं हिला धड येत असल्यावानी चाराने घ्या ना, आठाने घ्या ना, बाराने घ्या. अगं तुला किती घ्यायचं ही सुद्धा माहित नाही या. आणि तू कशाला मला सांगतीच? चाराने आणि आठाने म्हणजे किती झाला? आठवड्यातला एक दिवस भागतंय का बघू बरं तुझं एका दिवसात होतंय का भिजवान? हा, हिला ज्ञान नाही कुठलं कुठं आणि ही बोलती कशाला उगा मी म्हणते टमा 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 टमा. आ, बोलायचं, नवऱ्याचं कान भरायचं कुठल्या का प्रकारे ना का आपल्याला काय नॉलेज नसना. कंच्या का प्रकारे नवऱ्याचं कान भरणार झालं मग झालं. हिला नवऱ्याचं कान भरलं का हिचा विषय संपला. नवरा का बरं शांत बसलाय, नवरा का आडवा जायना, नवरा का बोलाना, हिला गेला परत लगे डोक्यात येत होतं. नाही नाही, नवरा बी आडवं, तू बी आडवं आणि आमची हिरतच राहू द्या, कोकलीट आमचं राहू द्या इथंच बसून. कशाला उगाचच पाडायचीच नाही हिर, आहे का नाही तुमच्या मनानं? हिर पाडायची नाही, आम्हाला बी नको आणि त्यांना बी नको. ही वैरी वैरी जी असते ते का नाही, कट्टर वैरी, त्यांचं काम आहे ही. आणि वैरीच म्हणावं लागतील की आमची. ह्यांना कधी आमचं चांगलं बघवत नाही म्हटलं ही वैरीच आहे ती आमची. ही आपतातली आहे ती का रक्ताची आहे ती? भाऊलाही म्हणतो माझा नवरा माझा तसंच म्हणतो की माझा रक्ताचा भाव आहे, रक्ताचा भाव आहे. तुमचा भाऊ रक्ताचा, पण बायकोला फुलवला का फुलतो की आला कोयता घेऊन कणा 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 तोडायला. आ, भाऊ रक्ताचा ह्यांचा. रक्ताची नात्यातली लोक अशी करत नाही ती. जाणीव असते त्यांना, लय नाही थोड्याची जाणीव असती, मग ती अशी वागत नाही ती. ह्यांचा कवा बी हमपणाच हमपणाच येत नाही तत. हा, आणि सगळे ह्यांनीच हाणलं ना आता बी हाणू द्या. अगं का आम्ही आमच्या पदर पैशाने पाड तुम्हाला रुपया मागितला का आम्ही? मागितलं का तुम्हाला रुपया? विहीर पाडायला लागलोय बाबा म्हणून मला द्या 2-4 लाख रुपये म्हणलं का आम्ही? कसं नाही कसं उदार काय फॅन हाय ते आमचं जेशीबवाला म्हणून त्याला काय एवढ्या महिन्यासाठी थांब नि मार्द देतो न मार्द ठेवतो म्हणून त्याला आम्ही गोड बोलून आमची आम्ही कसं तर पाडून घेतोय का नाही?
तुमच्या का पोटात दुखायचं काम आहे? हा, पोटात दुखणारच की. मी म्हणते ती बराबरच आहे, पोटात दुखणार. ह्यांना बघवत नाही कधी चांगलं, त्यामुळे यांच्या पोटात दुखणारच. दुखणार पोटात, उलट्या होणार, अजून काय काय होईल यांना. बडा बडा बघते आमच्या नावानं पुन्हा. हे एवढं येत आहे, कामच एवढं आहे ना त्यासनी. काय काम आहे? जावला तर येऊन जाऊन तेवढंच काम आहे. कुठं काय चाललंय, कुठं काय नाही, कावऱ्या बावऱ्या बघायचं, ह्यांच्यावर लक्ष ठेवायचं आणि लगेच आड पाय घालाय धावत परत यायचं.